dahavi ganit bhag एक मध्ये तुम्हाला चाळीस पैकी चाळीस गुण मिळवायचे आहेत का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी संध्या, स्वागत करते तुमच्या aavad ganitachi या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा दिवसात गणिताचा अभ्यास कसा करायचा आणि गणिताच्या पेपरात चाळीस पैकी चाळीस मार्क कसे मिळवायचे, किंवा असे विद्यार्थी आहेत की ज्यांना गणितामध्ये पास होण्याचेही चान्सेस कमी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा सुद्धा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे हाईप द्यायलाही विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर सुरुवात आपण अशा मुलांपासून करूया ज्यांना दहावीमध्ये गणित हा पेपर खूप अवघड जातो आणि पास होण्यापुरताच त्यांना अभ्यास कसा करायचा आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा अत्यंत सोपी स्ट्रॅटेजी आहे. काय करायचं आहे बघा, जर प्रकरणांचा जर विचार केला तर पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे हे बारा गुणांसाठी आहे. त्याच पद्धतीने वर्ग समीकरणे बारा गुणांसाठी आहे, बरोबर आहे. अंकगणिती श्रेणी आठ गुणांसाठी आहे, अर्थनियोजन आठ गुणांसाठी आहे, संभाव्यता प्रकरण सुद्धा आठ गुणांसाठी आहे आणि सांख्यिकी प्रकरण बघितलं तर बारा गुणांसाठी आहे. ठीक आहे, आता पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे कमीत कमी वीस मार्क जर तुम्हाला मिळवायची असतील तर ती मार्क कशी मिळवणार? तर पहिली गोष्ट म्हणजे वर्षाच्या सुरुवातीपासून आपण काय करतो तर दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे आणि अंकगणिती श्रेणी या तीन प्रकरणांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे. ठीक आहे, आता जर तुम्हाला वीसच मार्क पाडायचे असतील तर या ठिकाणी बघा वर्ग समीकरणे आणि अंकगणिती श्रेणी या दोन प्रकरणांचा विचारच नुसता केला तर बारा अधिक आठ किती होतात, इथं तुम्हाला वीस मार्क या ठिकाणी मिळतात. ठीक आहे, म्हणजे तुम्ही इझिली पासिंग पुरता अभ्यास करू शकता. पण तुम्हाला फक्त तेवढाच अभ्यास करायचा आहे का? नाही, तर तुम्हाला सगळ्या प्रकरणांचाही अभ्यास करायचा आहे. पण हे दोन प्रकरण तुम्ही अशा पद्धतीने करा की कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला तर तो प्रश्न तुम्हाला व्यवस्थित सोडवता आलाच पाहिजे. जर समजा यातील वर्ग समीकरण हे प्रकरण तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही काय करू शकता, दोन चलातील रेषीय समीकरणे आणि अंकगणिती श्रेणी हे दोन प्रकरण करू शकता, बरोबर आहे, जेणेकरून तुम्हाला इझिली वीस मार्क या ठिकाणी मिळू शकतात. आता हे पण तुम्हाला सर्व अवघड जात असेल तर अजून एक ट्रिक आहे, ती म्हणजे बघा संभाव्यता आणि सांख्यिकी या दोन्ही प्रकरणांचा विचार केला तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला वीस मार्क इझिली मिळून जाणार आहेत.
आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर आता इथं बघा या सगळ्या प्रकरणांच्या गुणांचा जर विचार केला तर एकूण गुण हे किती होतात आपले, तर साठ गुण होतात. त्या साठ गुणांपैकी तुम्हाला चाळीस गुणांचा पेपर लिहायचा असतो आणि त्या चाळीस पैकी चाळीस मार्क तुम्हाला मिळवायचे आहेत. ठीक आहे, आता चाळीस मार्क कसे मिळवायचे, बरोबर, हा प्रश्न. तर आता त्यासाठी बघा, आता या ठिकाणी बघा हे दोन बारा मार्कांचे प्रकरण आहेत आणि इथलं एक बारा मार्काचं प्रकरण आहे. कुठले दोन, तर दोन चलातील रेषीय समीकरणे आणि वर्ग समीकरणे या दोन्ही प्रकरणांचे बारा बारा मार्क आणि सांख्यिकी अशा तिन्ही प्रकरणांचे एकूण मार्कांचा विचार केला तर या ठिकाणीच तुम्हाला छत्तीस मार्क मिळून जातात, बरोबर आहे. आता साठ गुणांचे प्रश्न असतात, त्यातील चाळीस गुणांचे फक्त प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, बरोबर आहे. पण आता या ठिकाणी विचार केला तर छत्तीस मार्क तर तुम्हाला इझिली मिळणार आहेत, पण कधी जर तुम्ही पहिले, दुसरे आणि सहावे प्रकरण परफेक्ट केले तर. ठीक आहे, राहिला चार गुणांचा प्रश्न, तो तुम्ही काय करू शकता, अंकगणिती श्रेणी, अर्थनियोजन किंवा संभाव्यता या तिन्ही प्रकरणातले कुठलेही एक प्रकरण व्यवस्थितरित्या जर केला. आता त्यातल्या त्यात जर विचार करायचा झाला तर अर्थनियोजन आणि संभाव्यता हे सोपे प्रकरण आहे, त्यामुळे ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट, बऱ्याच मुलांना असा प्रश्न पडलेला असतो की चार गुणांचे प्रश्न कोणत्या प्रकरणावरती येतात, बरोबर आहे. शक्यतो चार गुणांचे प्रश्न हे पहिले, दुसरे, तिसरे आणि सहावे जे प्रकरण आहे यावरती तुम्हाला काय विचारतात, तर चार गुणांचे प्रश्न विचारतात. याचा अर्थ काय बघा, तर पहिले, दुसरे, तिसरे आणि जर सहावे प्रकरण तुम्ही परफेक्ट केले, म्हणजे त्यातला जर प्रश्न तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारला तरी तुम्हाला सोडवता आला पाहिजे, तर तरच तुम्हाला त्या ठिकाणी चाळीस पैकी चाळीस मार्क मिळणार आहेत. ठीक आहे, आता बघा बऱ्याच मुलांना असं वाटतं की जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवले तरच तुम्हाला चाळीस पैकी चाळीस मार्क मिळणार आहेत, तर असं काही नाहीये. जर तुम्ही फक्त पुस्तकातील सोडवलेली उदाहरणे किंवा तुमच्या सराव संचातील उदाहरणे आणि सराव संचापेक्षा संकीर्ण मधले जे उदाहरणे आहेत ते बऱ्यापैकी तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी विचारलेले प्रश्न आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे, तर सोडवलेली उदाहरणे पूर्ण सोडवून घ्यायची आहेत, तेच प्रश्न विचारले जातील किंवा अक्षर बदलून किंवा अंक बदलूनही त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारले जातील. त्याचप्रमाणे पहिला संकीर्ण, नंतर दुसऱ्या प्रकरणाचा संकीर्ण, तिसऱ्या प्रकरणाचा संकीर्ण आणि सहाव्या प्रकरणाचा संकीर्ण तुम्हाला परफेक्टच करायचा आहे.
पण त्यातलेही प्रश्न तुम्हाला येतील. काही प्रश्न संकीर्णमधले येतील किंवा अंक बदलूनही येतील, पण त्याच पद्धतीचे प्रश्न असतात. त्यामुळे पुस्तकाच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणताही प्रश्न या ठिकाणी विचारला जात नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला चाळीस पैकी चाळीस गुण तर मिळणारच आहेत, पण जे मुलांना गणित अवघड जाते, पास होण्याचे पण चान्सेस कमी आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले गुण मिळणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याचे व्हिडिओज, म्हणजे दोन मार्काला विचारले गेलेले प्रश्न, तीन मार्कांचे, चार मार्काचे हे प्रश्न प्रत्येक प्रकरणावाईज प्रत्येक प्रकरणावाईज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि कोण कोण चाळीस पैकी चाळीस गुण मिळवणार तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर लवकर मिळेल. धन्यवाद.